स्मॉल प्रिंटिंगमध्ये तुम्हाला ही वस्तू मिळत आहे. एकदम सॉफ्ट फॅब्रिकमध्ये तुम्हाला ही वस्तू मिळत आहे. नेक्स्ट पॅटर्न जर मी दाखवू मित्रांनो, प्रिंटिंग सोडून जर तुम्हाला प्लेनमध्ये तुमची व्हेरायटी मेंटेन करायची असेल तर हे काही प्लेन फॅब्रिकमध्ये तुम्हाला वस्तू मी दाखवत आहे. खूप छान असा लुक याचा क्रिएट होत असतो. पॅन्ट्समध्ये तुम्हाला नाईटवेअर मिळतील, जीन्स मिळतील, फॉर्मल पॅन्ट्स मिळतील, डिफरंट त्यामध्ये तुम्हाला पॅटर्न्सही अवेलेबल केले जातील. जे ट्रेंडिंग डिझाईन्स ज्याला म्हणतात ते ट्रेंडिंग पॅटर्न्स तुम्हाला इथे मिळतील. आता ही जी मी तुम्हाला पर्टिक्युलर जर गोष्ट करूया, लॉंग तुम्हाला इथे मिळत आहे. फॅब्रिकची जर मित्रांनो गोष्ट करू तर खूप सॉफ्ट असा फॅब्रिक मिळत आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, स्वागत करत आहे तुमच्या सर्वांचं अजमेरा फॅशनमध्ये. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीत आहे, अजमेरा फॅशनमध्ये sarees, kurtis, dress material, ladies undergarments, blouse, petticoat अशा खूप सगळ्या वस्तू आम्ही ॲज अ होलसेलर सेल करत असतो. जर मित्रांनो तुम्हाला तुमचा न्यू बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोष्ट करणार आहेत आमच्याजवळ जे मेन्सवेअरचं कलेक्शन आहे त्याचे सगळे मी सॅम्पल्स तुम्हाला आज दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, सुरू करूया आपल्या व्हिडिओकडे. तर पहिलं सॅम्पल जे मी तुम्हाला इथे दाखवत आहे, तुम्ही इथे पाहत आहे, छान असं सिम्पल सोबरची वस्तू आहे. मेन्सवेअरमध्ये टी शर्ट टाईपमध्ये तुम्हाला ही वस्तू मिळत आहे. तर मित्रांनो, आपण याच्या कलर्सची जर गोष्ट करूया तर मी तुम्हाला इथे कलर्स दाखवते. छान असे डिफरंट कलरमध्ये तुम्हाला या वस्तू मिळतील. डिफरंट कलरसोबत आपण जर याच्या पॅटर्न्सची गोष्ट करूया तर डिफरंट पॅटर्नमध्येही तुम्हाला या वस्तू मिळून जातात. आणि मित्रांनो, अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छित आहे ती म्हणजे की सायझेसची जर गोष्ट करूया मित्रांनो तर तुम्हाला या वस्तू डिफरंट सायझेसमध्येही अवेलेबल होऊन जातील. नेक्स्ट पॅटर्न मी तुम्हाला इथे दाखवत आहे, लॉंग स्लीव्समध्ये जे प्लेन तुम्हाला जर टी शर्टची रिक्वायरमेंट असते, आपले जे कस्टमर्स असतात त्यांना दरेक प्रकारची व्हेरायटी हवी असते, भले लॉंग स्लीव्स असेल, शॉर्ट असेल, दरेक कस्टमरची रिक्वायरमेंट वेगळी असते, तर त्या प्रकारे तुम्ही तुमच्या इथे व्हेरायटी मेंटेन करू शकतात. पर्टिक्युलर मी या सॅम्पलची जर गोष्ट करू तर तुम्हाला इथे पर्टिक्युलर आपण जर याच्या कलर्सची गोष्ट करूया तर मी तुम्हाला जसं इथे दाखवत आहे, ह्या वस्तू तुम्हाला डिफरंट कलरमध्ये मिळतील, डिफरंट पॅटर्न्समध्ये मिळतील. सायझेसची गोष्ट करू तर डिफरंट सायझेसमध्येही तुम्हाला या वस्तू इथे मिळतील. तर चला मित्रांनो, आपण मी दाखव तुम्हाला आमचं पुढचं सॅम्पल दाखवते. जसे की तुम्हाला इथे हे छान असं पॅकिंगमध्ये तुम्हाला इथे मिळेल. जर तुम्हाला या वस्तू ऑनलाईनही ऑर्डर करायच्या असतील तर तेही ऑनलाईन ऑर्डर तुम्ही करू शकतात. मी या सॅम्पलची जर गोष्ट करू तर लॉंग स्लीव्समध्ये तुम्हाला इथे प्रिंटेडमध्ये मिळत आहेत मित्रांनो, जी हां. आणि जर आपण याची प्रिंट्सची गोष्ट करू तर तुम्हाला मी इथे दाखवते, तुम्हाला दरेक कलर यामध्ये दरेक प्रिंट्सचे वेगळे मिळतील. दरेक प्रिंटची जी पॅटर्न आहे तीही तुम्हाला यामध्ये वेगळी मिळेल.
छान असे कलर्समध्ये तुम्हाला या वस्तू मिळतील, जे ऑल सीझन रनिंग कलर्स ज्याला म्हणतात. मेन्सवेअरमध्ये फॅन्सी कलेक्शनही आमच्याकडे आहे. सिम्पल कलेक्शन जे डेली वेअर आयटम ज्याला म्हणतात तेही आमच्याकडे अवेलेबल आहे. नेक्स्ट व्हेरायटी जी मी तुम्हाला इथे दाखवत आहे ती जे शर्ट आणि पॅन्टचा जो कपडा असतो, रॉ मटेरियल ज्याला म्हणतात, त्या वस्तू मी इथे दाखवते. त्यामध्ये आमच्याकडे डिफरंट रेंजमध्ये वस्तू मिळ मिळतील तुम्हाला. इथे मी जर याचा कॉम्बिनेशन दाखवतो, छान असं याचा कलर कॉन्ट्रास्ट केलेला आहे, खूप अट्रॅक्टिव्ह याचा लुक तुम्हाला मिळतो मित्रांनो. तर मित्रांनो आमच्याकडे मेन्सवेअरमध्ये पंच्याऐंशी रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे आणि तुम्हाला सातशे आठशेच्या रेंजमध्ये खूप सगळ्या न्यू व्हेरायटीज, न्यू पॅटर्न्स तुम्हाला आमच्याकडे मिळतील. नेक्स्ट व्हेरायटी जी मी तुम्हाला इथे दाखवत आहे, जे तुम्हाला शर्ट पॅटर्नमध्ये ही वस्तू दाखवत आहे. शर्टची जर आपण डिझाईन्सची गोष्ट करू तर ही पर्टिक्युलर चेक्स पॅटर्नमध्ये मिळत आहे तुम्हाला. आणि मित्रांनो सायझेसची जर आपण गोष्ट करूया तर डिफरंट सायझेसमध्ये तुम्हाला या वस्तू मिळतील. छान असे तुम्हाला दोघं मैंने दोघं मी चेक्स पॅटर्नमध्ये वस्तू दाखवल्या, पण त्यांचे कलर्स आणि त्यांची चेक्सची जी पॅटर्न होती त्यामध्ये तुम्हाला व्हेरायटी दिसली असेल. नेक्स्ट पॅटर्न मी तुम्हाला दाखवत आहे, स्मॉल प्रिंटिंगमध्ये तुम्हाला ही वस्तू मिळत आहे, एकदम सॉफ्ट फॅब्रिकमध्ये तुम्हाला ही वस्तू मिळत आहे. नेक्स्ट पॅटर्न जर मी दाखवू मित्रांनो, प्रिंटिंग सोडून जर तुम्हाला प्लेनमध्ये तुमची व्हेरायटी मेंटेन करायची असेल तर हे काही प्लेन फॅब्रिकमध्ये तुम्हाला वस्तू मी दाखवत आहे. खूप छान असा लुक याचा क्रिएट होत असतो. नेक्स्ट जर का आपण गोष्ट करू तर काही आपले कस्टमर्स असतात ज्यांना काही इम्पॉर्टंट फॅब्रिकमध्ये वस्तू आवडत असतात, जे स्पेशल वस्तू ज्याला म्हणतात, चांगल्या क्वालिटीच्या वस्तू आपल्या कस्टमरला जर आवडत असेल तर तेही वस्तू आम्ही इथे मेंटेन केलेली आहे. दरेक प्रकारच्या रेंजमध्ये तुम्हाला आमच्याकडे वस्तू मिळतील, जे याला प्लस पॉईंट म्हणून आपण मोजू शकतो. नेक्स्ट पॅटर्नची जर गोष्ट करू मित्रांनो, तुम्हाला जर इंडिव्हिज्युअल यामध्ये मी तुम्हाला दाखवले जे इम्पॉर्टंट फॅब्रिकमध्ये होते त्यामध्येही मी जर तुम्हाला व्हेरायटी दाखवू तर डिफरंट व्हेरायटी त्यामध्ये तुम्हाला मिळून जातील. आता तुम्हाला हे पर्टिक्युलर दाखवत आहे, यामध्ये तुम्हाला डिफरंट सायझेस मिळतील. प्रिंट्सची जर आपण गोष्ट करूया मित्रांनो, तर मी तुम्हाला इथे त्याचे प्रिंट्स दाखवत आहे. तुम्हाला स्मॉल प्रिंटिंगमध्ये ही वस्तू मिळतील, डार्क प्रिंटिंगमध्ये मिळतील, मोठ्या प्रिंटिंग कलर्सची जर गोष्ट करू मित्रांनो तर डिफरंट कलरमध्येही तुम्हाला इथे वस्तू मिळतील. तर मित्रांनो मी तुम्हाला आमच्याकडे जे शर्ट्समध्ये व्हेरायटी होती, जे टी शर्ट्समध्ये व्हेरायटी होती, फॅब्रिकची तुम्हाला गोष्ट करू तर छान फॅब्रिकमध्ये वस्तू मिळाल्यात. नेक्स्ट व्हेरायटी मी जी तुम्हाला इथे दाखवत आहे ती बॉटमची व्हेरायटी इथे दाखवत आहे. पॅन्ट्समध्ये जी व्हेरायटी आहे तुम्ही इथे पाहत आहेत, खूप छान असा कलेक्शन आमच्याकडे इथे मेंटेन केलेला आहे. पॅन्ट्समध्ये तुम्हाला नाईटवेअर मिळतील, जीन्स मिळतील, फॉर्मल पॅन्ट्स मिळतील, डिफरंट त्यामध्ये तुम्हाला पॅटर्न्सही अवेलेबल केले जातील, जे ट्रेंडिंग डिझाईन्स ज्याला म्हणतात ते ट्रेंडिंग पॅटर्न्स तुम्हाला इथे मिळतील. आता ही जी मी तुम्हाला पर्टिक्युलर जर गोष्ट करूया, लॉंग तुम्हाला इथे मिळत आहे. फॅब्रिकची जर मित्रांनो गोष्ट करू तर खूप सॉफ्ट असा फॅब्रिक मिळत आहे. जर मित्रांनो नेक्स्ट पॅटर्नची जर मी गोष्ट करू तर इथे तुम्ही पाहत आहेत खूप जे अट्रॅक्टिव्हशी जी म्हणतात त्याला कॅ कॅज्युअल लुकमध्ये मोजलं जातं, ती वस्तू तुम्हाला इथे मी दाखवत आहे. याची जर आपण कलर्सची गोष्ट केली तर डिफरंट कलरमध्ये तुम्हाला ह्या वस्तू मिळतील. पॅटर्न्सची गोष्ट केली तर तुम्हाला त्यामध्ये जी प्रिंटिंग केलेली आहे ते पॅटर्न्सही यामध्ये वेगळे मिळतील. जर मित्रांनो तुम्हाला फॉर्मल लुकमध्ये काही वस्तू क्रिएट करायची असेल तर ती वस्तू तुम्हाला इथे मी दाखवत आहे. खूप छान असं तुम्ही तुमचा जो कलेक्शन आहे मेंटेन करू शकतात. आपण आपला जर न्यू बिझनेस स्टार्ट करू इच्छित आहात तर त्या प्रकारे तुम्ही न्यू व्हरायटीज तुमच्याकडे ठेवू शकतात. तर मित्रांनो नेक्स्ट जर मी तुम्हाला गोष्ट करू, ही जी तुम्हाला शॉर्टी इथे दाखवत आहे, आजकाल ह्या वस्तूही खूप ट्रेंडिंगमध्ये चालत आहे. याच्यामध्येही आमच्याकडे खूप सगळ्या व्हेरायटी आम्ही मेंटेन करून ठेवलेल्या आहेत. याची जर आपण प्रिंट्सची गोष्ट करू मित्रांनो तर जे प्रिंट्स जे आय कॅचिंग प्रिंटिंग ज्याला म्हणतात, जी एकाच नजरमध्ये आवडत असते आपल्या कस्टमरला, त्या सगळ्या वस्तू आम्ही इथे मेंटेन केलेल्या आहे. त्याशिवाय जर मित्रांनो तुम्हाला जर नाईट वेअरमध्ये रिक्वायरमेंट असेल, नाईट वेअरची व्हेरायटी तुम्हाला मेंटेन करायची असेल तर इथे ती मी तुम्हाला दाखवत आहे. यामध्ये तुम्हाला डिफरंट कलर्स मिळतील, डिफरंट पॅटर्न्स मिळतील आणि तुम्हाला रेंजची जर गोष्ट करू मित्रांनो तर डिफरंट रेंजमध्ये तुम्हाला या वस्तू मिळत असतील. तर मित्रांनो तुम्ही हमेशा मला कमेंट कमेंट्सद्वारा एक वस्तू विचारली की तुम्ही मॅम आम्हाला प्राईस का नाही सांगत व्हिडिओमध्ये, तर त्याचे एक मुख्य कारण असं आहे की तुम्ही या वस्तू तुमच्या कस्टमर्सला पुढे सेल करणार आहेत, तर इंडिव्हिज्युअल मी इथे प्राईस मेन्शन नाही करू शकत. जर तुम्हाला याची प्राईस जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि तुम्हाला प्रॉपर गायडन्स प्रोव्हाइड करतील की तुम्ही ह्या वस्तू कसं काय ऑनलाईन ऑर्डर करू शकतात. ट्रान्सपोर्ट रिलेटेड तुमचे जेही काही क्वेश्चन असतील तेही तिथे क्लिअर केले जातील. आणि मित्रांनो मी अजून एक गोष्ट तुम्हाला इथे सांगू इच्छिते आणि ती म्हणजे जर तुम्ही आमच्याकडून ही वस्तू जर ऑनलाईन ऑर्डर कराल तर तुम्हाला ह्या वस्तू पी डी एफ थ्रू व्हॉट्सॲपवर मिळतील. पी डी एफ तुम्हाला पाठवली जाईल, त्यामध्ये त्याचे फोटोज, कोणत्या प्रकारचं त्याचा कलेक्शन आहे, फॅब्रिक कोणचा आहे, कितीचा त्याच्या पॅटर्न्स आहेत, हे सगळं तिथे मेन्शन केलेलं असेल. आणि मित्रांनो जर तुम्ही या वस्तू ऑनलाईन ऑर्डर कराल तर त्याची पूर्णपणे तुम्हाला क्लेम करून मिळेल. जेव्हा जेव्हापर्यंत या वस्तू तुमच्यापर्यंत पोहोचून नाही जात, तुमचे ज्या पेमेंट तुम्ही केलेलं असतं ज्या वस्तूचं, त्या वस्तू तुमच्यापर्यंत मिळत नाही तेव्हापर्यंत ती वस्तू आमची जिम्मेदारी असते. तुम्हाला मिळत तर त्याची पूर्ण खात्री आम्ही करून ठेवतो की सेफली तुम्हाला ती वस्तू मिळेल. आणि जी तुम्ही वस्तू व्हॉट्सॲपवर पाहतात, जी वस्तू तुम्हाला मिळते, जी वस्तू तुम्ही पसंत करतात तीच वस्तू तुम्हाला तुमच्या घरी मिळत असते. आणि मित्रांनो जर तुम्हाला पर्सनली अजमेरा फॅशनमध्ये येऊन व्हिजिट करायचं असेल तेही तुम्ही करू शकतात. आणि त्याचे तुम्हाला न्यू व्हेरायटीज जे आमच्याकडे एव्हरी वीक चेंज होत असतात त्याचे तुम्ही बेनिफिट घेऊ शकतात. जर मित्रांनो तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.